कर्ज माणसाचा पिछा सोडतं का? एकदा माता लक्ष्मी श्रीहरींना विचारतात, हे प्रभू, मला जाणून घ्यायचं आहे की पृथ्वीवरती जी मनुष्य जाती आहे त्यांना पूर्वजन्माचं कर्ज फेडावं लागतं का? आणि मृत्यूनंतर कोणत्या कोणत्या गोष्टी ते सोबत घेऊन जातात आणि नंतर कोणत्या गोष्टींचा प्रभाव त्यांच्या जीवनावरती राहतो? तेव्हा हसत श्रीहरी विष्णू त्यांना उत्तर देतात, हे देवी, आज आपण जे प्रश्न केला आहे तो सर्व मनुष्य जातीसाठी कल्याणकारक आहे. हे देवी, हे सत्य आहे की मानवाला त्याच्या पूर्वजन्माचं कर्ज हे फेडावंच लागतं आणि मृत्यूनंतरही काही अशा गोष्टी असतात ज्या आत्म्यासोबत राहतातच आणि त्या गोष्टींचा प्रभाव मानवाच्या दुसऱ्या जन्मावर देखील पडत असतो. तेव्हा पुन्हा देवी लक्ष्मीने विचारले की कोणते कर्ज राहते जे पुढच्या जन्मात देखील फेडावेच लागते? अशा कोणत्या गोष्टी आहेत जिच्या पुढच्या जन्मामध्ये देखील आपल्या जीवनावरती प्रभाव टाकत असतात? तेव्हा श्री विष्णू सांगतात की हे लक्ष्मी देवी, मी तुम्हाला आज एक कथा सांगत आहे. ती कथा तुम्ही व्यवस्थित ऐका, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं नक्कीच मिळतील. पूर्वजन्मीचं कर्ज का फेडावं लागतं? फार जुन्या काळची गोष्ट आहे. एका गावामध्ये हरी नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचं नाव रमा होतं. त्याचा जन्म खूपच गरीब घरामध्ये झाला होता, पण तो खूपच मेहनती आणि बुद्धिमान होता. जेव्हा तो गरीब होता तेव्हा त्याला धनाची जास्त अपेक्षा नव्हती, पण आपल्या बुद्धीच्या जोरावरती त्यानं जसे जसे धन जमा करायला सुरुवात केली तसं त्याच्या मनामध्ये धन अधिक जमा करण्याची लालसा निर्माण होऊ लागली. त्याची पत्नी रमा देखील खूप लोभी होती. लोभ हा माणसाला वेगवेगळ्या गोष्टींकडे आकर्षित करत असतो. तसेच हरी आता विचार करायला लागला की माझ्याकडे जे धन आहे ते हजारो पटीनं मी कसे वाढवू शकतो. अगोदर तो धनाला असं समजायचा की ते खूप चंचल आहे, ते येत असतं आणि जातही असतं. पण तेव्हा मात्र तो मूर्ख होता असे त्याला वाटायला लागले. तो आता जास्तीत जास्त धन गोळा करण्याकडे आपले लक्ष केंद्रित करायला लागला. अगोदर तो देवाचे पूजन करत असे, साधू संतांना दानधर्म करत असे, पण आता मात्र तो इतका लोभी झाला होता की त्याला सद्बुद्धी होती ती भ्रष्ट झाली होती. अगोदर जेव्हा त्याच्या दारी कुणी साधू संत आले तर तो आदरानं त्यांचा सत्कार करत असे, पण आता मात्र कुणी त्याच्या दारी आलं तर तो अत्यंत दुःखी होत असे. एका वेळेची गोष्ट आहे. एकदा एक साधू संध्याकाळच्या वेळी हरिणीच्या दारी आले आणि त्याला म्हणाले, मी एक यात्री आहे आणि मला पुढे हरिद्वारला जायचे आहे. एका रात्रीसाठी जर विश्राम करण्यासाठी मला जागा मिळाली तर खूपच चांगले होईल. मी खूप आशेनं तुझ्या दारी आलो आहे, त्या साधूचं मुख खूपच तेजस्वी होतं, त्यामुळे हरीच्या मनामध्ये भक्तिभाव निर्माण झाला. त्यानं त्या साधूला सांगितले की तुम्ही नक्कीच थांबू शकता, तुमची सेवा करणं हा माझा परमधर्म आहे. तेव्हा साधू म्हणाले की आजच्या जगामध्ये तुझ्यासारखी लोकं मिळणं खूप दुर्मिळ झालेलं आहे. आजकाल लोकांचा धर्मावर जसा विश्वासच उठलेला आहे. अशा प्रकारे साधूच्या तोंडून आपली प्रशंसा ऐकून हरी खूपच आनंदित झाला. त्याला असे वाटले जणू काही त्याला स्वर्गच लाभलेला आहे. त्यानं त्या संतांना सांगितले की आम्ही जर का तुमची सेवा केली नाही तर ह्या मानव जीवनाचा काय उपयोग आहे. असं म्हणत हरी त्या साधूंना आपल्या घरामध्ये घेऊन गेला. घरामध्ये घेऊन गेल्यावरती त्याने साधूच्या आदरातिथ्यात काहीही कमतरता ठेवली नाही. साधूच्या जेवणासाठी पंचपक्वान बनवले. खरं तर हरीला मनातून हे सारं करण्याची इच्छा नव्हती, पण त्या साधूचे बोलणे इतके मधुर होते की त्यानं हरीच्या जीवनात जणू परिवर्तनच करून टाकले होते. हरीच्या या आदरातिथ्यानं साधू खूप आनंदित झाले. त्यांच्या रात्रभर गप्पा चालल्या. भक्तिभावाबद्दल खूप साऱ्या गप्पा मारल्या गेल्या. शेवटी हरीनं साधूला विचारलं की तुम्ही साधू कसे बनलात? तेव्हा साधूने सांगितलं की आता मी म्हातारपणाकडे वळू लागलो आहे. देवाची काही भक्ती पण तर केली पाहिजे. ईश्वराच्या कृपेनं मी खूप धनसंपत्ती कमावलेली आहे. माझे चार पुत्र आहेत आणि एक मुलगी आहे. मी माझी सर्व संपत्ती माझ्या मुलांमध्ये वाटून दिलेली आहे आणि आता मी तीर्थयात्रेसाठी निघालेलो आहे. थोडा वेळ विचार केल्यानंतर हरीनं त्या साधूला विचारले, तुम्ही सर्व काही तुमच्या मुलांना देऊन टाकले आहे की स्वतःसाठी देखील काही ठेवलेले आहे? तेव्हा साधू म्हणाले की तू माझ्या हातात जी काठी बघतो आहेस ती आतून पोकळ आहे, पण मी ह्याच्यामध्ये पाचशे सुवर्ण मुद्रा टाकलेल्या आहेत, कारण तीर्थयात्रा करताना कधीकधी धनाची आवश्यकता पडू शकते. आणि गप्पा मारता मारता साधूला झोप लागली, पण हरीला मात्र झोप लागत नव्हती. ह्या साऱ्या गप्पा त्याच्या पत्नीने रमाने देखील ऐकल्या होत्या. आता रात्र बरीच झाली होती, पण तरी देखील हरीला मात्र झोप येत नव्हती. तो सतत त्या काठीकडे बघत होता आणि त्याला त्या साधूचे ते बोलणे आठवत होते आणि त्याच्या मनामध्ये लोभ निर्माण झाला. पण त्याचा अंतरात्मा मात्र असं काही करण्यापासून त्याला जणू थांबवत होता. पण मन मात्र त्याचं फक्त त्या सुवर्ण मुद्रांमध्ये अडकलं होतं. त्याला काय करावं ते कळत नव्हतं. त्याच वेळेस त्याची पत्नी रमा देखील तिथे आली आणि ती तिच्या पतीला म्हणाली, तुम्ही देखील तोच विचार करत आहात का जो मी करत आहे? आपण आता साधूचा खूप आदर सत्कार केला आहे, तर त्याला त्याची परतफेड पण तर केली पाहिजे. तेव्हा हरी म्हणाला की माझ्या मनामध्ये मात्र खूप द्विधा अवस्था आहे. साधू आपल्याकडे अतिथी आलेले आहेत.
तर आपण त्यांची सेवा केली पाहिजे. पण जर का आपण ह्यांचं धन चोरलं तर ते मात्र पाप होईल. तेव्हा त्याची पत्नी म्हणते की तुम्ही हे काय म्हणत आहात? तसं पण ह्या साधूचं वय झालेलं आहे, तो कधी देवाघरी जाईल सांगता येत नाही. तसंही यांनी आपल्या मुलांना सर्व देऊन आता हे फक्त अंतिम वेळ काढण्यासाठी हरिद्वारला जात आहेत. तुम्ही उगाचच जास्त विचार करू नका आणि ह्या सुवर्ण मुद्रा आपण ठेवून घेऊया. देवही कदाचित हेच इच्छितो, कारण त्यामुळेच तर हा साधू आपल्याकडेच आला आणि आपल्याकडे राहिला. तेव्हा हरी म्हणतो की ठीक आहे, शेवटी लोभाने धर्माला हरवलं. हरीने ती काठी उचलली, पण त्याचे हातपाय मात्र लटपट कापत होते. त्याचं मन आत्ताही द्विधा मनस्थितीत आलं, पण लोभापायी त्यानं पुन्हा त्या गोष्टीवरती विचार केला. हरी आणि रमानं त्या काठीला खोललं, त्यातील सुवर्ण मुद्रा काढून घेतल्या आणि त्यामध्ये साध्या मुद्रा ठेवून दिल्या. त्या दिवशी सकाळी साधू उठला. त्याने आपला दिनक्रम चालू केला. तो आपल्या पुढच्या यात्रेसाठी निघणार होता. पण आता देखील हरीला असे वाटत होते की साधूला या गोष्टीची शंका नाही आली पाहिजे. विचारानं त्याचा चेहरा अगदी पडला होता, पण साधूला मात्र या गोष्टीची अजिबात कल्पना नव्हती. साधू मात्र त्या दोघांना त्यांनी केलेल्या पाहुणचाराबद्दल धन्यवाद देत होते. जेव्हा साधू जाण्यास निघाले तेव्हा हरी त्यांना म्हणाला की तुम्ही हरिद्वारला गेल्यावरती कृष्णाला माझ्याकडनं प्रार्थना करा की माझ्या घरी संतान नाही आहे, तर त्यांच्यासारखीच संतान माझ्या घरी जन्म घेऊ देत, कारण आम्ही तर पापी आहोत, तेव्हा आमचं ऐकणार नाही, पण तुम्ही तर महात्मा आहात, तुम्ही सांगितलेलं देव नक्की ऐकतील. तेव्हा साधू म्हणाला की देव ऐकतील की नाही मला माहीत नाही, पण मी मात्र तुला आशीर्वाद देतो की भगवान श्रीकृष्णांसारखाच पुत्र तुझ्या घरी जन्म घेईल. इतकं बोलून ते महात्मा तिथून निघून गेले. आता मात्र हरीने सुटकेचा श्वास सोडला. त्याला वाटले की साधूच्या जाण्याबरोबर जणू काही व्यवस्थित झालेलं आहे, परंतु तो हे मात्र विसरला होता की दोघं पती पत्नी त्या चोरीच्या आळापासून वाचू शकत नव्हते. आपण केलेलं कर्म हे जरी आत्ता पडद्याआड असलं तरी ते योग्य वेळेची वाट मात्र पाहत असतं. हे प्रत्येकजण विसरून जात असतो. माणूस हा वर्तमानाचा विचार करतो, तो भविष्यकाळाचा विचार करत नाही. इथेच तो फसतो. तिकडे महात्मा हरिद्वारला पोचले. त्यांचं मन अत्यंत आनंदित होतं. तिथे त्यांनी सर्व संतांना पाहिलं तेव्हा त्यांना इतका आनंद झाला की जणू काही त्यांनी देवालाच पाहिलेलं आहे. त्यांचं मन ईश्वराच्या भक्तीमध्ये लीन झालं. पुढच्या दिवशी त्यांनी त्या मंदिराच्या मुख्य आचार्याला बोलावलं आणि सांगितलं की इथे जे पण भक्त मंदिरात दर्शन घ्यायला येतात त्यांना मला अन्नदान करायची इच्छा आहे.
तेव्हा आपण मला कृपा करून सांगावं की इथे येणारे जे भक्त असतील त्यांना भोजनाचा, राहण्याचा आणि वस्त्रदानाचा किती खर्च होऊ शकतो? तेव्हा त्या माणसाने हिशोब करत त्यांना सांगितलं की अन्नदान, वस्त्रदान आणि राहण्याचा खर्च असं सगळं करून साधारणतः चारशे सुवर्ण मुद्रा लागू शकतात. दहा वीस कमी जास्त देखील लागू शकतात. तुमच्याजवळ इतकं धन आहे का? तेव्हा साधू म्हणाला, ठीक आहे, मी त्याचा बंदोबस्त करतो. तुम्ही फक्त उद्याच्या सर्व कार्यक्रमाची व्यवस्था करा. असं म्हणून ते साधू नंतर गंगा स्नान करायला निघून गेले. साधूच्या म्हणण्यानुसार त्या आचार्यानं सर्व काही चोख व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी सर्व साधू संतांना आणि भक्तांना अन्नदान, वस्त्रदान, भजन कीर्तन ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित पार पडल्या. येथील साधू संत आणि भक्त देखील खूप आनंदित झाले. तेव्हा साधूला देखील आपली प्रशंसा ऐकून खूप आनंद झाला. पण त्याचवेळी दुसरीकडे मात्र त्याचं भाग्य रडत होतं. जशी संध्याकाळ झाली तसा महात्मा आपल्या खोलीत गेला. त्यानं दरवाजा बंद केला आणि आपली काठी उघडली. त्यातून त्यांनी सुवर्ण मुद्रा काढल्या. तेव्हा त्या मुद्रा लोखंडाच्या होत्या. ते पाहून तो साधू खूप दुःखी झाला. त्याला काय करावं ते कळेना. जसं त्याला वाटत होतं की त्यांनी एखादं भयानक स्वप्न पाहिलेलं आहे. त्याला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. तो सारखं सारखं त्या मुद्रा पाहू लागला, पण त्या मुद्रा बनावटी आहेत हे त्याच्या लक्षात आलं. त्याला मात्र थोड्या वेळातच सर्व पैसे द्यायचे होते. आता आपण पैसे दिले नाही तर आपला अपमान होणार, यानं तो खूप दुःखी झाला. त्या दुःखात खूप विचार केला, पण त्याला यातून काहीही मार्ग दिसेना. अपमान सहन करण्याची त्याच्याकडे ताकद नव्हती. म्हणूनच त्यानं त्या घराचा दरवाजा बंद केला आणि एका खाटेवर दोऱ्या काढल्या. त्यानं छताला लटकवल्या. त्या छताला लटकवल्यावरती साधूचे अंतर्मन त्याला सांगत होतं की आत्महत्या करणं हा खूप मोठे पाप आहे, पण तो अपमान सहन करू शकत नव्हता. म्हणून त्यानं तो फाशीचा फंदा स्वतःला लावून घेतला आणि त्याचा मृत्यू झाला. ज्या मंदिरात सकाळी खूप आनंदी वातावरण होतं, त्याच मंदिरात संध्याकाळी वातावरण अगदी शोकाकुल झालं होतं. साधूने फाशी घेतली ही गोष्ट सगळीकडे पसरली. ज्या आचार्यानं पैसे द्यायचे होते त्या आचार्यानंच त्या साधूचा अंतिम संस्कार केला आणि पुन्हा आपल्या कामाला लागला. श्री विष्णू लक्ष्मी देवीला म्हणाले, तो साधू तर मरण पावला, पण त्यानं दिलेला आशीर्वाद मात्र अजून जिवंत होता. थोड्याच दिवसामध्ये त्या हरिब्राह्मणाच्या घरी एका पुत्राचा जन्म झाला. हरी इतका आनंदित होता की जणू काही सर्व जगातील आनंद त्याला मिळाला होता. त्याचे पाय जमिनीवर टेकत नव्हते.
त्याने आपल्या मुलाचं नामकरण पण खूप धूमधडाक्यात केलं. त्याने मुलाचं नामकरण केलं तेव्हा पूर्ण नगराला भोजनदान दिलं. त्यानं आपल्या मुलाचं नाव शौर्यदेव असं ठेवलं. शौर्यदेव जसा जसा मोठा होऊ लागला तसा तसा हरी त्याच्याकडून खूप अपेक्षा करू लागला. तो खूप हुशार होता. तो देवाचा उपासक देखील होता. त्याची तीक्ष्ण बुद्धी बघून सर्वजण आश्चर्यचकित होत. शौर्यदेवाला बघून लोक म्हणायचे की हा कुळाचं नाव मोठं करेल. हे ऐकून हरी मात्र खूप आनंदित व्हायचा. अशा प्रकारे सहा वर्ष गेले. आता शौर्यदेव शिक्षा ग्रहण करण्यासाठी म्हणून आश्रमामध्ये गेले. तिथे देखील त्यांच्या गुणांना प्रेरणा मिळत गेली. शौर्यदेव खूपच हुशार होता. हरीला नेहमी खूप कौतुक वाटत असे. पण जेव्हा कधी हरीला त्या साधूला दिलेल्या अविश्वासाबद्दल आठवण येत असे तेव्हा मात्र त्याला स्वतःबद्दल खूपच घृणा वाटत असे. असे वाटत असे की मी असं का केलं म्हणून, मी त्याच्याबरोबर इतका वाईट का वागलो. पण आता कितीही वाईट वाटलं तरी गेलेली वेळ परत येत नसते. त्याच्यामुळे तो काहीही करू शकत नव्हता. त्यानं पाचशे सुवर्ण मुद्रा एका लाल कपड्यामध्ये बांधून एका पेटीत ठेवून दिल्या होत्या आणि विचार केला होता की तो साधू जेव्हा पण भेटेल तेव्हा ते त्याला त्या सुवर्ण मुद्रा परत करणार. तो त्या साधूचा शोध घेऊ लागला. त्यानं आपल्या नोकरांना त्या साधूला शोधण्यासाठी चारी बाजूंना पाठवलं, पण कुठेही साधूचा शोध लागला नाही. आता मात्र खूप वर्ष होऊन गेली होती. त्यामुळे हळूहळू हरीला देखील त्या साधूचा आता विसर पडत चालला होता. पण त्या सुवर्ण मुद्रा मात्र त्या लाल कपड्यामध्ये बांधून त्या पेटीमध्ये पडलेल्या होत्या. हळूहळू वेळ पुढेच निघत गेली आणि शौर्यदेव वीस वर्षांचा झाला. आता त्याला एक असाध्य आजार झाला. शौर्यदेवच्या इलाजामुळे खूप खर्च होत होता. एक दिवस हरी आपल्या पत्नीसह मुलासह हरिद्वारला जायला निघाला. तिथे जाऊन एका धर्मशाळेमध्ये थांबले. पण तिथे गेल्यावरती त्यांना असे जाणवले की त्यांच्या मुलाची वागणूक ही एखाद्या साधूसारखी वाटायला लागली आहे. तो अगदी संन्याशासारखा राहायला लागलेला आहे आणि तो कधीही जेव्हा एखाद्या दीन दुबळ्यांना लोकांना बघत असे तेव्हा तो त्यांच्या प्रती त्याला दुःख वाटत असे. आपल्या मुलाची ही अवस्था बघून हरी खूप दुःखी होत होता. पण तो काही करू शकत नव्हता. तो काहीही करू शकत नव्हता. दुसऱ्या दिवशी शौर्यदेव भजन कीर्तन करून आपल्या धर्मशाळेकडे येत होता. तेव्हा त्याला रस्त्यात एक वृद्ध व्यक्ती भेटला. तो व्यक्ती म्हणाला की मी माझं जीवन आता गंगेमध्ये समाप्त करणार आहे, कारण मला माझ्या व्यापारामध्ये खूप मोठा घाटा झालेला आहे आणि मी तो सहन करू शकत नाही.
तेव्हा शौर्यदेव म्हणाला की त्यात काय नवल आहे, ही कोणती मोठी गोष्ट आहे. तेव्हा त्या वृद्ध व्यक्तीनं आश्चर्याने शौर्यदेवकडे पाहिलं. तो वृद्ध व्यक्ती म्हणाला की मला माझे कर्ज चुकवण्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत, त्यामुळे अपमानित होण्यापेक्षा मी आत्महत्या करण्याचा मार्ग स्वीकारणार आहे. तेव्हा शौर्यदेव त्याला विचारलं की तुम्हाला किती धनाची आवश्यकता आहे. तेव्हा त्या साधूनं सांगितलं की मला जवळजवळ पाचशे सुवर्ण मुद्रा हव्या आहेत. तेव्हा शौर्यदेव म्हणाला की तुम्ही इथेच माझी वाट बघा, मी इथेच तुम्हाला पुन्हा भेटेन. शौर्यदेव धर्मशाळेकडे गेला आणि त्यानं त्या पेटीमध्ये ठेवलेल्या त्या सुवर्ण मुद्रांची ती पिशवी घेतली आणि येऊन ती त्या साधूला दिली. तो आता साधू म्हणजेच तो आचारी होता, ज्या आचार्यानं काही वर्षापूर्वी जेवणाची सर्व व्यवस्था केली होती. पण त्या साधूने आत्महत्या केल्यामुळे आता ह्या आचार्याचं खूप मोठं नुकसान झालेलं होतं. त्याच्यामुळे त्याला आत्महत्या करण्याची पाळी आली होती. पण त्याचं ते पाचशे सुवर्ण मुद्रांचं कर्ज त्याला पुन्हा मिळालं होतं. त्यानंतर शौर्यदेवला मात्र खूप मानसिक समाधान भेटलं आणि थोड्या वेळातच त्याचा तिथे नदी किनारीच मृत्यू झाला. जेव्हा त्याच्या आईवडिलांना ही गोष्ट समजली तेव्हा त्याच्या आईवडिलांनीही आपल्या प्राणाचा त्याग केला. आता त्या तिघांचाही अंत्यसंस्कार पुन्हा त्या आचार्यानं केला. आता तिघांनाही यमदेवासमोर सादर करण्यात आलं. जेव्हा तिघांना सादर करण्यात आलं तेव्हा शौर्यदेवला स्वर्गात पाठवलं गेलं, तर हरी आणि त्याच्या पत्नीला नरकामध्ये पाठवण्यात आलं. त्यानंतर त्यांना तिथे नरकयातना भोगल्यावर पुन्हा धर्तीवर कुत्र्याच्या जन्मामध्ये पाठवलं गेलं. हरीला आणि त्याच्या पत्नीला त्यानं केलेल्या पापाची शिक्षा मिळालेली होती. याचाच अर्थ असा की तुम्ही कर्म केलेल्या कर्माची फळं जर का भोगली नाहीत तर ती तुम्हाला जन्मोजन्मी तुमचा पिछा करतच असतात. यासाठी माणसाला आपल्या जीवनामध्ये कधीच कोणत्याच प्रकारचं कर्ज आपल्या डोक्यावर ठेवता कामा नये. कर्ज हे मनुष्याने जीवनत्याग केल्यानंतरही त्याचा पिछा सोडत नाही. जर आपण कुणाकडे कर्ज घेतलेलं आहे तर ते याच जन्मात फेडणं फार गरजेचं आहे, कारण घेतलेलं कर्ज हे जन्मोजन्मी आपल्यासोबतच राहतं. जर एखादा मनुष्य कर्ज घेतल्यावरती मेला तर त्याचं कर्ज परलोकामध्ये परत मागितलं जातं, त्याला त्याच्या कर्जाची सजा देखील मिळते. त्या कर्जाच्या बदल्यात पुढच्या जन्मामध्ये त्या व्यक्तीचा एखादा अवयव अपंग बनवून पाठवला जातो. पुढच्या जन्मी देखील तो मनुष्य सर्व सुखसुविधांपासून लांब राहतो. आपण कधी कधी म्हणतो की ह्यानं माझ्याकडनं कर्ज घेतलं पण ते मला परत दिलं नाही. पण काय माहिती त्यानं आपल्याकडनं घेतलं की आपण त्याच्याकडनं घेतलेलं त्याला परत केलेलं आहे, हे तो फक्त विधाताच जाणत असतो.
अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.